या प्रश्न प्रकारामध्ये x छेद 25 बरोबर 196 छेद x असेल तर x ची किंमत आपल्याला काढायची आहे. बघूया आपण, काढूया आपण इथे x गुणिला x या पद्धतीने हे एक एका ठिकाणी होऊन जाईल आणि 196 गुणिला 25 असं आपल्याला त्या ठिकाणी करावं लागेल. मग इथे x गुणिला x म्हणजे x चा वर्ग बरोबर, आता 196 गुणिला 25 आपण आधी करूया. 196 गुणिला 25 करा, 5 सकम 30 0 हात चाले 3, 5 9 45 3 48 4 हात चाले 4, 5 1 5 आणि 4 9, 980 इथे आले. आता बे सख 12, 12चे 2 हातचाला 1, बे 9 18 आणि 1 19चे 9 हातचाला पुन्हा 1, बे 1 बे आणि 1 3, इथे 0 8 आणि 2 10चं 0 हातचाला 1, 9 आणि 9 18 आणि 1 1909 हातचाला 1 4, म्हणजे 4900. आता इथे 4900 असं होतात. आता 4900 हे x चा वर्ग आला, आपल्याला x काढायचा आहे, म्हणजे आता आपल्याला x ची किंमत काढायची म्हटल्यानंतर x चा वर्गमूळ आपल्याला काढावं लागेल. आणि वर्गमूळ काढण्याची एक सोपी पद्धत मी तुम्हाला सांगितलेली आहे, या ठिकाणी ती घेऊया, म्हणजे जेणेकरून आपल्याला वर्गमूळ कसे काढावे हे लक्षात येईल. बघा 4900 चे आपण काय करूया, तर आपण याचे <clears throat> अवयव पाडून घेऊ. दोन्ही भाग जातो याला, दोन्ही भाग दिला असता बे दुणे 4, बे चौक 8, बे पंचे 10 आणि इथे 0, म्हणजे 2450 दोन्ही भाग दिला असता. पुन्हा दोन्ही भाग जातो म्हणून दोन्ही भाग देऊया आपण, बे एक बे, बे दुणे 4, बे दुणे 4 आणि बे पंचे 10. आता मात्र दोन्ही भाग जात नाही, तीनने भाग जातो का पाहू आपण. 3 आणि 2 5, 5 आणि 5 10 होतात. याचाच अर्थ असा की 3ने भाग जात नाही म्हणून 5ने भाग द्यावा लागेल. 5 दुणे 10, 2 उरले, 5 चौक 20, पुन्हा 2 उरले, 5 5 25, आता 245 राहिले इथे. 5ने भाग देऊ पुन्हा आपण, 5ने भाग दिला असता 5 चौक 20, 5 9 45. आता इथे 7ने भाग जायला पाहिजे, 7 7 49, इथे 7ने भाग गेला, इथे आल्या 1. अशा पद्धतीने आता आपल्याला काय मिळाले, तर हे मिळाले त्यांचे मूळ अवयव. 2चा एक गट असं मानून घेऊया, हे 2 आहे म्हणून याला आपण एकदा 2 काउंट केलं, हे दोनदा आहे 5 5, त्याला आपण एकदा काउंट केलं 5, 7 एकदा दोनदा आहे म्हणून त्याला एकदा काउंट केलं. आता आपल्याकडे अवयव आले समजा की 2 गुणिला 5 गुणिला 7, 2 गुणिला 5 गुणिला 7 केले असता किती येतात पहा, 5 दुणे 10, 10 गुणिला 7 म्हणजे 70, तर 70 x ची किंमत किती आली 70. अशा पद्धतीने आपल्याला x ची किंमत या ठिकाणी मिळवता येते आणि वर्गमूळ सुद्धा कसं काढायचं हे या ठिकाणी आपण समजून घेतलेलं आहे. धन्यवाद.